हा रतनभाई सारा.
नमस्कार मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज असा विशेष असा भाग आहे, आपले कपडे जुने झाल्यानंतर आपण एकतर ते कोणाला तरी देतो किंवा त्याच्या गोधड्या शिवतो किंवा बोहाळणीला देऊन भांडी मिळतात. तर आता ते बोहाळणी वगैरे जास्त भेटत पण नाहीत आणि कपडे असेच साठले जातात. प्रश्न पडतो काय करायचं कपड्यांचं, घेत पण नाहीत काही लोक. तर आपण आज जुने कपडे विकत घेणार, म्हणजे विकत घेतात इथे, मग त्याच्या मोबदल्यात तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर त्या दुकानामध्ये आलेलो आहोत, तर संपूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला माहिती मिळेल. चला व्हिडिओला सुरुवात करू. ठाणा पश्चिमेला ह्यांचं हे दुकान आहे, कुटीरोद्योग मंदिर आहे. ही आहे विठ्ठल गल्ली आणि विठ्ठल गल्लीला हे बघा ह्यांचं इथे पूजेचं साहित्य सुद्धा मिळतं. ह्यांचंच हे दुकान आहे गजानन पूजा भंडार म्हणून, आणि तिथेच इथे कपडे सुद्धा जुने विकत घेणार आहे बघा, आणि बंद मोबाईल सुद्धा विकत घेणार. नमस्कार, तुझं नाव?
मनोज वाघेला.
मनोज वाघेला यांचं इथे बाजूला ना पूजेचं साहित्याचं पण दुकान आहे. आणि इथे बघा हे कपबशी वगैरे पण मिळतात ह्यांच्याकडे, हे पण तुम्हाला मिळणार आहे. आणि ह्याच इथे आतमध्ये तुम्हाला इथे जुने कपडे यांना देता येतील आणि त्याच्या मोबदल्यात तुम्हाला पैसे मिळतील. तर कसे कपड्यांचं काय पाहिजे, म्हणजे फाटलेले वगैरे नको ना?
फाटलेले नाहीये, चांगले कंडिशन मध्ये. हे बघा, साडी आहे, जीन्स पॅन्ट आहे, कॉटन ड्रेस आहे.
म्हणजे फाटलेले नको,
फाटलेले नाही, फक्त यूज केलेले बस,
यूज केलेले जुने कपडे, म्हणजे चांगल्या स्वरूपात पाहिजे, फाटलेले वगैरे नको आहेत.
जुने.
मग त्याचे कसं म्हणजे किलोच्या मागे भाव असतो का?
किलोच्या मागे असं लेडीज टॉप असतात, लेडीज लेगीज असतात, कुर्ती असतात, ती फक्त किलोवरती जातात. आणि दुसऱ्या साडी, जीन्स पॅन्ट किलो किलो असे 20 रुपये किलो आहे, 30 रुपये किलो आहे, 5 रुपये किलो आहे, 10 रुपये किलो आहे.
अच्छा, म्हणजे छोटे कपडे किलोवर कसं किलो म्हणजे किती रुपये मिळणार? 5 रुपये किलो, म्हणजे कपड्याच्या क्वांटिटीवर, कंडिशनवर म्हणजे 5 रुपये, 10 रुपये, 30 रुपये किलो.
जशा कपड्याचं कंडिशन असतं
चांगल्या उत्तम क्वालिटीचे तुम्ही देत असाल, म्हणजे थोडेसे तुम्हाला नको आहे, फिट होत आहेत, तर तुम्ही ते 30 रुपये किलो
चांगले चांगल्या कंडिशनचे असल्या तर पर पीस वरती पण लावून देतात. असे साड्या बिड्या वगैरे असतात.
या पीसवरती. बरं, ही साडी समजा आता आम्ही देतोय तर ह्या साडीचे काय आहे?
30 रुपये,
30 रुपयाला तुम्ही म्हणजे जुनी साडी वगैरे दिला तर तुम्हाला 30 रुपये मिळणार आहेत. बरं,
30 रुपये, 20 रुपये, जशा कंडिशन असतात तसं कपडे घेतात.
कंडिशन बघून देत. बरं, म्हणजे हे असे शर्ट वगैरे पण तुम्ही घेतलेले आहेत, खराब झालेले असतील किंवा कलर वगैरे लागलेले असेल चालेल,
शर्ट वगैरे, जीन्स पॅन्ट वगैरे, साडी आहे. थोडं हलका फुलका डाग बीग असलं तर चालतात, कॉलर फाटलेले नाही पाहिजे असतात.
फक्त कॉलर वगैरे व्यवस्थित पाहिजे. म्हणजे अशा स्वरूपातले हे कपडे आहेत बघा आता यांनी ठेवलेले. मग हे किलो मध्ये तुम्हाला मिळणार आहेत, किलोचा भाव 30 रुपये.
किलोमध्ये 30 रुपये. कॉटनचे असलं तर 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये
म्हणजे कपड्यांच्या क्वालिटीनुसार म्हणजे 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला 30 रुपये किलोने मिळणार आहे.
क्वालिटी.
मग किलो मध्ये किती कपडे तरी बसतात?
किलो तर असं जीन्स पॅन्ट वगैरे असं जसं जड असतं तेव्हा 10, 15, असं 5, 6 असं बसून जातं.
10-15 बसतात. आता हे शर्टचं किती असेल वजन? पण हे शर्ट बघूया, शर्टचं किती वजन होतंय आणि किती किंमत येते त्याची.
आता हे जवळजवळ 2 किलोच्या आसपास आहे ना?
2 किलो.
अरे, म्हणजे 60 रुपये आले ना?
60 रुपये. 1, 2, 3, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 शर्ट आहे.
3, 4. हे पडून राहिलेले शर्ट आहेत.
म्हणजे 11 शर्ट आहे. जास्त कॉटनचे असलं तर कमी पण होऊ शकतात, जड जसा कपडा असेल तसं.
जड जसं, म्हणजे कपड्याची तुमची थोडीशी क्वालिटी बेटर असेल तर ती तुम्हाला 30 रुपये किलोने, त्याची थोडीशी आतली म्हणजे खराब थोडीशी असेल तर ती 20 रुपये ना, आणि साधारण 10 रुपये, म्हणजे 10 रुपये केजी प्रमाणे तुम्हाला आहे.
20.
आणि पीस घेतला तर साडीचं हे तुम्हाला 30 रुपयामध्ये येणार आहे.
30 रुपये, 20 रुपये.
म्हणजे साड्या पण पडून असतील तर ह्या साड्या पण तुम्ही इथे येऊन देऊ शकताय. कोट वगैरे जुने असतील, पडून राहतात ते कोट वगैरे, तर ते देऊ शकतात.
जुने असतील.
मग ह्या कोटची काय किंमत आहे, म्हणजे तुम्ही काय किंमत देता याची?
कोटचे 50 रुपये.
50 रुपये.
50.
जुना कोट तर काही कामाचा नसतो आणि वर्षानुवर्ष असा पडून असतो अडगळीत वगैरे, तर तुम्ही याचे 50 रुपये ह्या कोटचे. आणि मोठा कोट असेल तर
मोठा वजनावर जातात. 20 रुपये किलो.
वजनावर जातो. बंद मोबाईल असेल ते लिहिलेलं आहे बंद
बंद मोबाईल पण घेतात, जसं तुटलेले फुटलेले मोबाईल असतात.
अच्छा, दाखवा, आपण बघूया.
दाखवू शकतो ते.
बंद मोबाईल सुद्धा हे घेणार आहेत, तर आपण बघूया. बंद पण असतात, नवीन नवीन कोण कोण घेतं किंवा फुटतं पडतं, तर आपण बघूया कशा पद्धतीचा मोबाईल हे लोक विकत घेतात आणि त्याची किंमत काय देणार. हा, म्हणजे अशा पद्धतीने पडलेला वगैरे असेल तर हे बघा, अशा पद्धतीचे मोबाईल तुमच्याकडे पडून असतील तर ह्या मोबाईलची काय किंमत येणार आम्हाला?
हा, तुटलेले फुटलेले. असे एकदम फुटलेले तुटलेले असेल तर 200, 300, 100, 250, जसं कंडिशन असतं तसं.
अरे वा, म्हणजे 200, 250, 300, म्हणजे तुम्हाला तुमचा मोबाईल पण तुम्ही आणून देऊ शकता इथे यांना. ते सुद्धा इथे घेणार आहेत, कपडे सुद्धा घेणार आहेत. तुमचा नंबर सांगा.
77 15849082, Manoj Vaghela.
डबल तर नंबर सुद्धा मी शेअर केलेला, ऍड्रेस सुद्धा टाकणार आहे स्क्रीनवरती. तर तुम्हाला जुने कपडे असतील आणि कुठे काय करायचं त्याचं, तर तुम्ही इथे नक्की येऊन देऊ शकता आणि त्याच्या मोबदल्यात तुम्हाला पैसे मिळणार आहेत, हो की नाही?
पैसे.
तर आणि मोबाईल सुद्धा असतील तर मोबाईल सुद्धा तुम्ही इथे आणून देऊ शकता. नंबर त्यांनी शेअर केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.